काल पालकमंत्री सुरेश खाडेंचे दलाल म्हणजेच मोहन वनकंडे यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश झाला मिरजकर जनतेला हा खूप मोठा आघात झाला कारण की गेल्या पंधरा वर्ष ज्यांनी मुस्लिम समाजामध्ये बौद्ध समाजामध्ये मातंग समाजामध्ये मायनॉरिटीमध्ये जातीमध्ये जाती तेढ निर्माण करायचा प्रयत्न केला आणि मॅच फिक्सिंग केली तीन वेळा पालकमंत्र्यांसाठी त्यांची मूळ जी आर एस एसची आहेत ज्यांच्या डी एन एमध्ये आर एस एस आहे असेच उमेदवार म्हणजेच वनखंडे मोहन वनखंडे ह्यांची उमेदवारी कुठंतरी निश्चित आहे काँग्रेसची असं त्यांनी काल ओपनली सांगितलं यामुळं सर्व मायनॉरिटी अल्पसंख्याक आहे ह्यांच्यावरती है। गणाघात झाला कारण की आमच्यासारख्या शाहू आंबेडकर या विचारला संलग्न धरून आम्ही या पक्षामध्ये आलो या पक्षामध्ये आल्यानंतर लोकसभेनंतर आम्ही खूप प्रयत्न केले पक्ष वाढीचे आणि आम्हाला न ग्राह्य धरता अल्पसंख्यांना न ग्राह्य धरता जिथं तुम्ही लोकसभा आणि विधानसभेला संविधान वाचवा या घोषणाबाजी करता परंतु तालुका लेवलला संविधानाचा विरोध मनस्मृतीच्या वाटेवर जे आहेत जी आर एस एस ला संलग्न आहेत असल्या लोकांना तुम्ही हयात करून उमेदवारी देता ह्याचा एक माने युवक म्हणून ज्यां ज्यांनी म्हणजे आजपर्यंत लोकसभेला असेल किंवा विविध पाच वर्ष झालं आम्ही उपक्रम लाभवले महिषा योजना असेल सगळ्या असेल एक सर्वसामान्य मिर्जेचा जनता आणि पुलेशाहू आंबेडकर विचारधारेला मानणारा मी युवक आहे याचा जाहीर निश्चित करतो कारण की वनखंडे आणि सुरेश खाडे ही दोघं ही एक ही दोघांना स्वतःचे छक्केपंजे माहिती आहेत गाठी माहीत आहेत दोघं औद्योगिक पार्टनर आहेत आणि सगळ्याच गोष्टी म्हणजे ज्या यांच्या डी एन एमध्येच मोहन वनखंडे जातीवाद आहे त्याला तुम्ही उमेदवारी द्यायचा विचार करताय म्हणजे हा सर्वसामान्य काँग्रेसच्या सच्चा कार्यकर्त्याचा हा, हा कुठंतरी अपमान नाही का ज्या रक्ताचं तुम्ही म्हटला की आमचे काँग्रेस मध्येच रक्त आहे म्हणजे आमचं रक्त हे काँग्रेसच आहे तर तुम्हाला एखादा काँग्रेसच्या रक्तातला उमेदवार मिळाला नाही का तुम्हाला हयात करायची काय गरज लागली आज मॅच फिक्सिंग आपण बघतोय तीन वेळा ज्या पद्धतीनं झाली तर ही एक प्रकारची मॅच फिक्सिंग आहे का हा सुद्धा प्रश्नचिन्ह सर्वसामान्यांच्या मनामध्ये आहे कुठंतरी सांगलीमध्ये बंडखोर करून कुरु लोक लोकसभेला सगळ्या जनतेनं सांगली जिल्ह्याच्या दाखवून दिलं की त्यांना बीजेपी विरोधात विचारधारा संपवायची होती परंतु बीजेपीतला विचारधारा तुम्ही आज काँग्रेसमध्ये आणून काय सिद्ध करायचं होतं हा एक प्रश्नचिन्ह सर्वसामान्य जनतेच्या मना मनामध्ये पडलेला आहे त्यामुळं ही पुन्हा एकदा नुरा कुस्ती आहे असं मी जाहीर याचं आवाहन करतो नुरा कुस्तीज यांनी ठरवलेली आहे त्यामुळं महाआघाडीची जी आमची मित्र लोकं आहेत सी आर सांगलीकर जी असतील बाळासाहेब भोंमरे असतील सिद्धार्थ जाधव असतील परत धीर धनराज सतपुते असतील वंदना चंद्रशेवी असतील किंवा इतर सर्व उमेदवार असतील त्यामध्ये ज्यांनी राबले ज्यांची नाळ जुडली गेलेली आहे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेनं त्यांनी मिरज मतदारसंघात पाच वर्ष काम केलंय आम्ही अंगावर केसेस घेतले आम्ही या धडपडतोय आं, पूर्ण अंगावर घेऊन काम करतोय जनतेची सेवा करतोय अशा यांना तुम्ही न विचारात घेता न काही सांगता जनतेला पूर्णपणे अशा पद्धतीनं फसवणूक केली काल आणि अशा प्रकारचा माणूस तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये आणला ह्याचा तीव्र विरोध आहे कुठंतरी संविधानाला वाचवण्याची भूमिका असलेली तुम्ही जे दाखवताय आज दलित समाज मुस्लिम समाज बौद्ध समाज मातंग समाज आणि सर्वच अल्पसंख्याक या निर्णयावरती तुमच्या विरोध दर्शवतात त्यामुळं जर त्यांना उमेदवारी दिली तर आम्ही या सर्व उमेदवारांना आणि मिरजेच्या जनतेला एकत्र घेऊन आम्ही याचा जाहीर निश्चित करणार आणि मिरजेच्या जनतेला तुम्ही असं ग्रांटेड धरू नका कारण की मिरजेची जनता अशी आहे धनशक्ती विरोध जनशक्ती हा त्यांचा पहिल्यापासून अजेंडा आहे तुम्हीच बघा हाफीजबाई दत्तुरे साहेबांसारखा एखादा सर्वसामान्य घरात घरकरीचा कष्ट करणारा आमच्यासारखा एक युवक वर्ग त्यावेळी होता त्यांना सुद्धा मिरजेच्या जनतेनं आमदार केलेला आहे दोन वेळा त्यामुळे ही भावना तुम्ही जाणून घ्या जनतेची जनतेच्या मनातलं पहिला जाणून घ्या आणि मग तुमची उमेदवारी जाहीर करा कारण की मिरजेची जनता काहीतरी लोकांना तुम्ही खिशात पैसा घातला म्हणून त्यांची किंमत ठरवायची आणि मिरजेच्या जनतेची किंमत शून्य करायची ही प्रत्येक वेळा जा खपून खपवून घेणार नाही मिरजेच्या जनतेचा अंदाज हा भल्याभल्यांना लागलेला नाही आहे त्यामुळे त्यांच्यावर थोपवायचा हा प्रयत्न करू नका नाहीतर येणाऱ्या कालावधीमध्ये मिरजेमध्ये सगळे उमेदवार मिळून आणि मिरजे जनता मिळून एक बंडखोर उमेदवार निवडून उभा करेल आणि निवडून सुद्धा आणेल ही मला गॅरंटी आहे त्यामुळं सुरेश खाडेंचा दलाल तुम्ही कृपया करून परत आमच्यावर लादू नये ही तुम्हाला विनंती जय महाराष्ट्र